लोकसभेमध्ये महाराष्ट्राने धक्का दिलाय, विधानसभेत असा धक्का बसू नये यासाठी सरकारच्या हुशार मंडळीने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली. अनेक योजना आणल्या, तशा 95,000 कोटी रुपयाच्या योजना आणल्या, प्रत्यक्ष लोकांच्या खात्यामध्ये पैसे टाकणाऱ्या. परंतु या योजनेचा काही फायदा सरकारला होताना दिसत नाही. लाडकी बहीण योजना आज जाहीर झाली, अर्थसंकल्पात ती जाहीर झाली, त्यानंतर 2 महिन्याचे पैसेही खात्यावर लाडकी बहिणांच्या टाकले गेले, तरी सुद्धा सरकारचा ग्रोथ काही वाढत नाही. थोडा बहुत एकनाथ शिंदेना फायदा होतोय, परंतु भाजपा मात्र आपल्या मूळ स्थानावरून, मूळ स्थान म्हणजे लोकसभेतलं मूळ स्थान, त्यावरून वर चढायला काही तयार नाही किंवा अजित पवारांच्या ग्रोथमध्ये काही वाढ होत नाही. हे मी सांगत नाहीये, एक सर्वे फुटलाय. काँग्रेसने अंतर्गत सर्वे केला होता, तो साम टीव्हीने जाहीर केला आणि त्याची आकडेवारी आपल्यापर्यंत सुद्धा पोचलेली आहे. आणि याच सर्वेला बरोबर ठरवणारा आणखीन एक सर्वे जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मंडळींनी आपल्या यंत्रणेमार्फत, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी प्रत्येक तालुक्यावर ग्रामपातळीपर्यंत त्यांची जी यंत्रणा आहे त्यांच्यापर्यंतचा जो सर्वे होता त्या सर्वेचे आकडेही आपल्या हाती लागलेले आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्रात काय घडणार आहे हे समोर आलेलं आहे. काय घडणार आहे महाराष्ट्र या विषयावर मी आज आपल्याशी बोलतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आपल्याला आठवत असेल तर रिंगणने आणि आमचे सहकारी मोतीलाल सुतार यांनी मागे एक सर्वे आपल्या समोर मांडलेला होता. आपण तो ऐकलाय का नाही ऐकलाय ते मला माहित नाही, पण ऐकला असेल तर आनंद, नसेल तर पुन्हा एकदा थोडंसं पाठीमागे जाऊन आमचा तो सर्वे जरूर पहा. या सर्वेशी मिळता जुळता एक नवा सर्वे महाराष्ट्रामध्ये आज लिखित झालेला आहे आणि साम टीव्हीवर त्याची चर्चा पण झाली आहे. तशा बातम्या राज्यभरामध्ये आहेत आणि तो सर्वे आहे काँग्रेस पक्षानं केलेला अंतर्गत सर्वे आहे आणि त्या सर्वेचे जे आकडे आहेत ते साम टीव्हीच्या हाताला लागले, त्यांनी ते तसे प्रसारित केले. काय आकडे सांगतात साम टीव्हीचे, तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस हा नंबर 1 पक्ष ठरणार आहे. रिंगणने सुद्धा मागं आपल्या सर्वेमध्ये असंच म्हटलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस 75च्या पुढे जाणार आहे असंच म्हटलं होतं. 74 साधारणपणेचे आकडे आम्ही सांगितलेले होते आणि आज काँग्रेसच्या या अंतर्गत सर्वेमध्ये त्यांचा आकडा बाहेर आला आहे. 80 ते 85 जागा महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष 2024च्या निवडणुकीमध्ये जिंकतो आहे.
आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो महाविकास आघाडीचा दुसरा घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार किंवा शरद पवारांचा पक्ष, हा पक्ष 55 ते 60 जागा पुन्हा आता 2024च्या निवडणुकीमध्ये जिंकतो आहे असं या सर्वेमध्ये समोर आलेलं आहे. आणि उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ही उद्धव ठाकरेंची शिवसेना 30 ते 35 जागा जिंकते अशा प्रकारचा सर्वे आलेला आहे. आम्ही जेव्हा सर्वे केला होता किंवा आम्ही जेव्हा या विषयावर बोलत होतो तेव्हा उद्धव ठाकरेंचा आकडा हा 50च्या पुढे होता, म्हणजे 55 ते 60 पर्यंत उद्धव ठाकरेंची शिवसेना जाईल असं आम्ही म्हणत होतो. आणि एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे किंवा त्यांची जी शिवसेना आहे ही शिवसेना 10-12च्या पुढे जाणार नाही असा आमचा दावा होता. परंतु लाडकी बहीण योजनेचा फायदा एकनाथ शिंदेना झाल्याचं दिसून येत आहे. एकनाथ शिंदेना या सर्वेमध्ये 30 ते 32 जागा मिळत आहेत. म्हणजे आमच्या हिशोबाने किंवा आम्ही जाहीर केलेल्या आकड्यापैकी 15 ते 18 जागा जास्त एकनाथ शिंदेना मिळत आहेत. आणि भारतीय जनता पार्टीला 60 ते 65 जागा असं आम्हीही म्हणालो होतो या सर्वेमध्ये 60 ते 62 जागा असा पुन्हा आकडा तो समोर आलेला आहे. तर अजित पवारांना 8 ते 9 जागा, आम्ही म्हणालो होतो 7 ते 8 जागा, म्हणजे पुन्हा तिथं मिळता जुळता आकडा समोर आलेला आहे. परंतु एकनाथ शिंदेच्या विजयामध्ये किंवा त्यांच्या ग्रोथमध्ये आपल्याला थोडीशी वाढ झालेली बघायला मिळते. लाडकी बहीण योजनेचा हा फायदा आहे का किंवा कुठल्या गोष्टीचा फायदा नेमका एकनाथ शिंदेना होतोय त्याचा अभ्यास आता करावा लागणार आहे. परंतु कुठल्याही किमतीमध्ये महायुती आज सरकारमध्ये असलेला जो पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, शिंदेचा, अजित पवारांचा जो तिघांचा मिळून जो पक्ष आहे हा पक्ष किंवा ही जी महायुती आहे ही महायुती 98च्या पुढे सरकायला तयार आज याही परिस्थितीमध्ये नाही. याही परिस्थितीमध्ये म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो गवगवा केला जातोय किंवा ज्या पद्धतीची त्याची जाहिरात केली जाते आणि लाडकी बहीण योजना आणल्यामुळे महाराष्ट्रात आपलं बल्ले बल्ले होईल असं जे महायुतीला वाटत होतं तसं होताना दिसत नाही. लाडक्या बहीण योजनेचा फायदा थोडा बहुत एकनाथ शिंदेना जातानाचा दिसतो आहे. अजित पवारांना मात्र या योजनेचा काहीही फायदा कुठेही होताना दिसत नाही. तर तसंच तो भारतीय जनता पार्टीला पण दिसत नाही. भारतीय जनता पार्टीच्या 60 ते 62-65 जागेमध्ये काही फारसा फरक या योजनेमुळे पडल्याचं आपल्याला बघायला मिळत नाही. आणि भारतीय जनता पार्टी हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष महाराष्ट्रामध्ये राहील आणि प्रथम क्रमांकाचा पक्ष हा काँग्रेस राहील असं काँग्रेसच्या सर्वेमध्ये आलेलं आहे. 165 जागा जिंकून महाविकास आघाडी 2024च्या निवडणुकीमध्ये विजयी होईल असा अंदाज या सर्वेतून व्यक्त करण्यात आलेला आहे. कुठल्याही सर्वेवर 100% विश्वास कधीच ठेवायचा नसतो. मीही असा दावा करत नाही की आपण विश्वास ठेवावा, परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विरोधात महाराष्ट्र आहे. कितीही योजना आणल्या तरी सरकारच्या बाजूने जनमत तयार व्हायला काही तयार नाही. सरकारच्या विरोधामध्येच महाराष्ट्रातलं जनमत आहे आणि लाडकी बहीण योजना आल्यानंतर फार मोठा फरक पडेल असं जे काही वाटत होतं महायुतीला ते तसं होताना दिसत नाही. दुसरी गोष्ट अशी की 2 दिवसामध्ये म्हणजे कालच्या आणि आजच्या या 24 तासामध्ये घटना, खूप महत्त्वाची घटना अशी घडलेली आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाकडे एक शिफारस केली किंवा एक सूचना केलेली आहे. काही वर्तमानपत्रात त्या संदर्भातच्या पुसटशा बातम्या आहेत, परंतु ती अत्यंत महत्त्वाची घटना आहे आणि ती सूचना अशी आहे की महाराष्ट्रामध्ये नितीन गडकरींना आपण सक्रिय करा. म्हणजे नितीन गडकरीचा चेहरा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला देऊन आपण जरा महाराष्ट्राची जबाबदारी नितीन गडकरी यांच्यावर सोपवा, असं करणं फायद्याचं ठरेल. असं केलं नाही तर ते भविष्यामध्ये अडचणीचं ठरेल असं भारतीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही खास लोकांनी भारतीय जनता पार्टीला काल सुचवलेलं आहे. आणि मग आता भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणजे मोदी, शहा, JP Nadda वगैरे जे कोणी दोन तीन महत्त्वाची मंडळी आहेत हे आता निर्णय घेऊन एक दोन दिवसामध्ये तो निर्णय घेणार आहेत की नितीन गडकरींना महाराष्ट्रामध्ये सक्रिय करायचं का नाही करायचं, केलं तर काय होईल, नाही केलं तर काय होईल. महाराष्ट्रामध्ये एवढी खराब परिस्थिती भारतीय जनता पार्टीची निर्माण झाली आहे का की निवडणुकीच्या अगोदर एखादा दुसरा चेहरा म्हणजे नितीन गडकरीसारखा स्वच्छ चेहरा महाराष्ट्राला दिल्यानंतर भारतीय जनता पार्टीचं काही बल्ले बल्ले होऊ शकतं का, यावर आता विचार विनिमय सुरू आहे. प्रश्न असा आहे की ते महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर किंवा त्यांचा चेहरा आल्यानंतर काय होईल यावर आपण बोलायचं नाही, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला धोक्याची पूर्ण कल्पना आलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे अंतर्गत सर्वे असतात त्यांची एक मोठी यंत्रणा असते आणि त्यांच्या यंत्रणेकडून आलेले जे अहवाल असतात किंवा त्यांच्या यंत्रणेकडून आलेली जी सूचना असते ही अत्यंत महत्त्वाची सूचना असते आणि ही सूचना भारतीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला धोक्याची सूचना आल्याचं हे लक्षण आहे आणि त्यामुळेच नितीन गडकरी यांच्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी सुपूर्द करावी किंवा निवडणुकीमध्ये किमान प्रचार प्रमुख त्यांना करावं किंवा निवडणुकीचं जे कॅम्पेन होणार आहे त्या कॅम्पेनचे त्यांना प्रमुख करावं, अशी काही सूचना RSSनं केलेली आहे. आणि ही सूचना ही भीतीतून आलेली सूचना आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचा पराभव होण्याची शक्यता त्यांच्या लक्षात आल्यामुळेच त्यांनी नितीन गडकरी यांच्याकडं अशा पद्धतीची जबाबदारी सोपवावी अशी सूचना केलेली आहे. मग याचा अर्थ हा काँग्रेसचा आता बाहेर पडलेला फुटलेला हा जो सर्वे आहे तो सर्वे तर महाविकास आघाडीचं सरकार सांगतो आहे. मागे 2 दिवसापूर्वी आणखीन एक सर्वे झाला, 4 दिवसापूर्वी, तोही सर्वे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये 3% फरक आहे अशा पद्धतीचं भाष्य करतो आहे. संघ अशा पद्धतीने चेहरा म्हणून आता नितीन गडकरींना पुढे करावं अशा विचारात आलेला आहे. या सर्व घडामोडी असं सांगतात की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं जे जनजीवन आहे, महाराष्ट्रातलं जे लोकमानस आहे, हे लोकमानस महायुतीच्या पूर्णपणे विरोधात आहे. दुसरी एक महत्त्वाची आणि अत्यंत दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. ती घटना अशी की मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं कोसळला आणि महाराष्ट्रभर या सरकारच्या विरोधामध्ये अत्यंत तीव्र अशा निषेधाच्या प्रतिक्रिया उमटल्या की हे बावळट सरकार, हे स्वतःचंच बडवून घेणारं सरकार, हे स्वतःचं कौतुक करत फिरणारं हे जे सरकार आहे, हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं रक्षण नाही करू शकलं किंवा एखादा प्रभावीपणानं वर्षानुवर्ष अखंड हजारो वर्षे पुढे चालत राहील असा पुतळा उभं हे सरकार करू शकलं नाही. इतकं बेजबाबदार हे सरकार आहे, जिथे महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अशा पद्धतीने जर कोसळत असेल तर त्याच्यापेक्षा जास्त वेगाच्या वाऱ्यानं आता महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये कोसळणार आहे. आणि eknathshinde असतील किंवा devendrafadnavis असतील, हे मंडळी बोलताना किंवा ह्यांचे मंत्री बोलताना तर काय भान त्यांना राहिलंच नाही. म्हणजे मराठीमध्ये म्हणतात लाज सोडून बोलणं, तर लाज सोडून बोलणं हे महायुतीच्या नेत्याचं सुरू झालेलं आहे. मग त्यात दीपक केसरकर सारखा मंत्री असेल किंवा तिथला स्थानिक रवींद्र चव्हाणासारखा मंत्री असेल किंवा मुख्यमंत्री असेल किंवा devendrafadnavis असेल, कुणी मंडळी, ही मंडळी ज्या पद्धतीचं समर्थन करतायत की घटना तर वाईट आहे परंतु ती आमच्यामुळे नाही तर ते नेव्हीच्या अधिकाऱ्यामुळे घडली अशा पद्धतीने, म्हणजे केंद्र सरकारवर या सगळ्या प्रकाराचं खापर फोडण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो प्रयत्न सुद्धा अत्यंत निषेधार्ह आहे. महाराष्ट्रामध्ये महिला मुली सुरक्षित नाहीत. दररोज दिवसेंदिवस अनेक बलात्कारासारखे प्रकरण समोर येत आहेत. प्रशासनावर या सरकारची पकड राहिलेली नाही, पोलीस प्रशासनावर तर कोणाचीही कसलीही पकड राहिलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा अडचणीत आलेली आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर सरकार निवडणुका पुढे ढकलतंय, घाबरून पुढे ढकलतंय, भीतीनं पुढे ढकलतंय, पण जेव्हा केव्हा निवडणुका होतील तेव्हा महायुतीच्या सरकारला पायउतार व्हावं लागणारच आहे. तसे संकेत अनेक सर्वेच्या माध्यमातून समोर येत आहेत. आज चिंता करण्यासारखी, महायुतीमध्ये चिंता करण्यासारखी एक गोष्ट महाविकास आघाडीमध्ये मात्र आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरेंचा परफॉर्मन्स काही आणखीन वाढताना दिसत नाही. म्हणजे जी अवस्था त्यांची महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होती त्यात काही वेगळा बदल या विधानसभेमध्ये होईल असं वाटत होतं, पण ते होताना दिसत नाही. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आणखीन वेगळ्या पद्धतीनं मैदानात उतारावं लागणार आहे आणि आपला ग्रोथ वाढवण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये करावा लागणार आहे. अशा प्रकारचे सर्वे आता बाहेर येत आहेत. आज ठाकरे गट 30 ते 35 जागा जिंकतो आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडीचा चेहरा हा ठाकरे आहे, तेच उद्याचे मुख्यमंत्री सुद्धा कदाचित असू शकतील. अशा परिस्थिती असताना ठाकरेंचे आमदार जे निवडून येतात ते 30-35च्या संख्येच्या वर आज जाताना दिसत नाहीत. त्यासाठी महाविकास आघाडीमधल्या शिवसेनेनं अधिक प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे, असाही अहवाल समोर येतो आहे. या सर्व गोष्टीवरून आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना काही परिणामकारक ठरलेली नाही. हजारो कोटी रुपये सरकारच्या तिजोरीतले अशा पद्धतीने ते का वाटतायत ही गोष्ट त्या बहिणांच्या सुद्धा लक्षात आलेली आहे आणि या लाडक्या बहिणा सुद्धा सरकारच्या पाठीशी उभं राहायला तयार नाही, हेच या सर्व सर्वेतून दिसून येते. आज इतकंच, पण तुम्हाला काय वाटतं? हा झाले सर्वे किंवा हे माझा अंदाज किंवा आम्ही पुढे केलेले आकडे तुमच्या डोक्यात काय असेल ना, जरूर कळवा, कमेंट जरूर करा, आपल्याला काय वाटतं ते कळवत राहा आणि पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.